3 दिवसानंतर साधारणतः ही सर्व घटना उलगडीस आली आणि संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हादरलेला आहे. Advocate protection act Advocate protection act
लागू झालाच पाहिजे. लागू झालाच पाहिजे.
ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी माननीय प्रांतसाहेब यांना निवेदन देण्यासाठी आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. त्यातील एक दोन आरोपी होते, त्यांनी त्या राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी यांची निर्घृण हत्या केल्याचं या ठिकाणी समोर आलेलं होतं. आमच्या त्या वकील दाम्पत्याचं दुपारी खंडणीसाठी अपहरण करून नंतर त्यांना त्यांच्या तोंडामध्ये, डोक्यामध्ये कॅरीबॅग घालून त्यांची हत्या करण्यात आली. स्मशानभूमीजवळील एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये त्यांचं शव, त्याला मोठे दगड वगैरे, दगड धोंडे बांधून ते विहिरीमध्ये टाकले आणि एक प्रकारे त्यांची हत्या केली. तर आम्ही या अशा घटनेचा आम्ही भुसावळ वकील संघातील सर्व सदस्य, महिला वकील, माझ्या भगिनी, सर्व ज्येष्ठ या ठिकाणी विधितज्ञ, आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आहे.
आणि या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवावं आणि लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना होणार नाही. Advocate protection act लागू झालाच पाहिजे. Advocate protection act लागू झालाच पाहिजे.
पूर्ण वकील मंडळ या ठिकाणी प्रांत कार्यालयात धडकलेले आहे, काय मागचं कारण?
या ठिकाणी आम्ही आज सर्व भुसावळ वकील संघातील महिला भगिनी, आमच्या ज्येष्ठ सर्व वकील मंडळी आज या ठिकाणी नगर जिल्ह्यातील राहुरी येथे आमचे राजाराम आढाव, ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी माननीय प्रांतसाहेब यांना निवेदन देण्यासाठी आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. दिनांक 25/1/2024 रोजी आमचे ॲडव्होकेट राजाराम आढाव हे यांना काही पक्षकारांनी नगर येथे बोलवलं होतं कोर्ट कामकाजाच्या संदर्भात. त्या ठिकाणी चर्चा करायला गेलेले असताना त्यानंतर त्यांच्या पत्नीलाही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्या 25/1/2024 दुपारपासून त्यानंतर ते जे दाम्पत्य आहे ते एक प्रकारे बेपत्ता त्या ठिकाणी झालेलं होतं. नगर न्यायालयामध्ये त्यांची चारचाकी आणि दुचाकी ही बेवारस स्थितीत त्या ठिकाणी आढळली आणि काही संशयास्पद हालचाली त्या ठिकाणी नगर न्यायालयामध्ये काही एक संशयास्पद गाडी जाताना त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी आढळली. त्यानंतर त्यांनी त्या गाडीचा पाठपुरावा करून त्या गाडीला पकडून नंतर त्या घटनेसंदर्भात त्या याच्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्याची गाडी त्या ठिकाणी सस्पेक्टेड गेली होती. त्यातील एक दोन आरोपी होते, त्यांनी त्या राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी यांची निर्घृण हत्या केल्याचं या ठिकाणी समोर आलेलं होतं. 25/1/2024ला आमच्या त्या वकील दाम्पत्याचं दुपारी खंडणीसाठी अपहरण करून नंतर त्यांना त्यांच्या तोंडामध्ये डोक्यामध्ये कॅरीबॅग घालून त्यांची हत्या करण्यात आली आणि हत्या करून स्मशानभूमीजवळील एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये त्यांचं शव त्याला मोठे दगड वगैरे दगड धोंडे बांधून ते विहिरीमध्ये टाकले आणि एक प्रकारे त्यांची हत्या केली. 3 दिवसानंतर साधारणतः ही सर्व घटना उलगडीस आली आणि संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हादरलेला आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गोरगरिबांना न्याय देण्याचं काम आमचा वकील बांधव करत असतो आणि समाजाला एक चांगला मार्ग दाखवण्याचं काम आमचा वकील बांधव करत असतो. असं होत असताना आमच्या वकील बांधवांवर अशा प्रकारे जर हत्या होत, अशा प्रकारे जर प्रसंग येत असेल, त्यांना खंडणी मागत असेल किंवा त्यांची हत्या या ठिकाणी करत असेल, तर आम्ही या अशा घटनेचा आम्ही भुसावळ वकील संघातील सर्व सदस्य, महिला वकील, माझ्या भगिनी, सर्व ज्येष्ठ या ठिकाणी विधितज्ञ, आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आहे. आणि राज्य शासनाला आम्ही मागणी करत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो लागू झालेला नाही, जो लागू करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत, हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करण्यात यावा आणि या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवावं आणि लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना होणार नाही आणि खऱ्या अर्थाने समाजाला, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम जे आमची वकील मंडळी करते, या वकील मंडळींना खऱ्या अर्थाने संरक्षण मिळेल, अशी आमची मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि पुनश्च एकदा राजाराम जाधव यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही कळकळीचा निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.